मित्रांनो, ज्या पद्धतीने रासायनिक खतांचा बेसुमार वापर वाढला आहे त्याचा विपरीत परिणाम म्हणून दिवसेंदिवस जमिनीची उपजाऊ शक्ती कमी होत चालली आहे. जमिनीतील सूक्ष्मजीवांची संख्या घटत चालली आहे. त्याचबरोबर वर्षानुवर्षे एकाच जमिनीत एकाच पिकाची लागवड देखील आपण करत आहोत आणि जमिनीत पाण्याचा वापर देखील भरपूर प्रमाणात वाढलेला आहे. दिवसेंदिवस शेतजमिनीचे प्रमाण कमी होत असून अन्नधान्याची गरज मात्र वाढतच आहे. ही गरज पूर्ण करण्यासाठी आपल्याकडे उपलब्ध असलेल्या जमिनीचा अधिकाधिक वापर आपल्याला करावा लागणार आहे आणि त्यासाठीच ही जमीन आपल्याला दीर्घकाळ जिवंत व सुपीक ठेवणे ही आपली जबाबदारी आहे. म्हणूनच आपण हळूहळू आपल्या शेतीमध्ये सेंद्रिय खतांचा वापर करायला हवा. गांडूळ खत हे आज उपलब्ध असलेल्या सेंद्रिय खतांपैकी एक उत्कृष्ट खत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून याच गांडूळ खताचे फायदे आणि यामध्ये किती प्रमाणात अन्नद्रव्ये असतात याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, गांडूळ खतामध्ये ह्युमसचे प्रमाण 40 ते 50% असते आणि याच ह्युमसमध्ये 40 ते 57% कार्बन, 4 ते 8% हायड्रोजन, 33 ते 54% ऑक्सिजन व 0.7 ते 5% सल्फर असतो. 2 ते 5% नत्र असते आणि गांडूळ खतामध्ये मोनोसॅक्रेडिस, पॉलिसॅक्राइड्स यासारखी पिष्टमय पदार्थ देखील असतात. अमिनो आम्ल, प्रथिने, स्निग्ध पदार्थ, न्यूक्लिक ॲसिड व ह्युमसचे प्रमाण जास्त असते, जे की पिकांना उपयोगी ठरते. त्याचबरोबर गांडूळ खतामध्ये नत्र 0.8% असते, पुरद 57% आणि पालाश 1%. आणि सूक्ष्म अन्नद्रव्याचं जर सूक्ष्म म्हणजे दुय्यम अन्नद्रव्य जर पाहायचं झालं तर मॅग्नीज, झिंक, कॉपर, बोरान यासारखी सूक्ष्म अन्नद्रव्ये मोठ्या प्रमाणात गांडूळ खतामध्ये असतात आणि यामुळेच आपल्या जमिनीला पुढील फायदे हे होतात. त्यामधील पहिला फायदा जर पाहायचा झाला तर जमिनीचा पोत सुधारतो. त्याचबरोबर आपल्या पिकांच्या ज्या पण मुळ्या असतात, जारवा आपण ज्याला म्हणतो, पांढरे मुळं, आणि जी झाडं आहेत, पीक आहे, त्याला कसलीही इजा न होता जमिनीची नैसर्गिक पद्धतीने मशागत केली जाते. परिणामी जमिनीत हवा खेळती राहून या पांढऱ्या मुळांची वाढ चांगली होते, जेणेकरून की आपल्याला फवारणीच्या माध्यमातून वेगळं असं टॉनिक फवारण्याची काही गरज नाही. त्यानंतर जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमताही वाढते आणि आपल्या जमिनीतील पाण्याचे बाष्पीभवन पण कमी प्रमाणात होते. जमिनीचा सामू योग्य पातळीत राखला जातो.
गांडूळ खालच्या थरातील माती वर आणून त्या मातीला उत्तम प्रतीचे बनवतात. गांडूळ खत वापरल्याने उपयुक्त जीवाणूंच्या संख्येमध्ये वाढ होऊन खते व पाण्याच्या खर्चात देखील आपली बचत होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं पीक निरोगी राहून कीड व रोगांना प्रतिकार करण्याची क्षमता पिकामध्ये नैसर्गिक पद्धतीनेच वाढते गांडूळ खत वापरल्यामुळे. अशा प्रकारे गांडूळ खताचे फायदे आहेत आणि गांडूळ खतामध्ये पिकांना लागलेली जी अन्नद्रव्ये आहेत ती किती प्रमाणात उपलब्ध असतात याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या इतरही शेतकरी बांधवांना व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.